नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र रणजित कापसे. आज आपण सारवळथडी या गावात गोदावरी कृषी क्रांती शेतकरी गटा गटामध्ये आलो, जो आपल्या कृषी मित्र प्रकल्पाशी संलग्नित आहे. आज आपण ब्ल्यू कॉपर अशी एक निविष्ठा तयार करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीची पद्धतीची निविष्ठा आहे. कृषी मित्र बाळासाहेब आपल्याला ती कृती व निविष्ठा कशी करायची ते समजून सांगतील आपल्याला.
नमस्कार, गोदावरी कृषी क्रांती शेतकरी गट या आपले कृषी मित्र प्रकल्प स्नेहालय श्री संलग्नित असलेले शेतकरी आज आपण त्यांच्या बांधावर इथं जैविक पद्धतीने ब्ल्यू कॉपर तयार करणार आहोत. सगळ्यात प्रथम आपल्याला ताक घ्यायचे आहे. गावठी गाईचे ताक आपण घेतलेले आहे एक लिटर. तर ते एक दहा ते पंधरा लिटर बादलीमध्ये घेऊन ते टाकायचे आहे. तर त्यानंतर जैविक ब्ल्यू कॉपर तयार होण्यासाठी किंवा तांब्याचे तारी किंवा भांडे किंवा कोणतंही असलं तर हे कमीत कमी सहा ते सात दिवस याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत. आणि सहा ते सात दिवसामध्ये चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं असं ब्ल्यू कॉपर याच्यात तयार होणार आहे. तर हे कोणत्याही पिकाला पंधरा ते सोळा लिटर पंपासाठी पन्नास ते शंभर एम एल याचा वापर करायचा आहे. धन्यवाद.
अतिशय सोप्या पद्धतीची निविष्ठा आहे मित्रांनो. आपण एक उत्तम प्रकारचं कॉपर तयार करू शकतो अशा पद्धतीने. तर ही निविष्ठाचा वापर सगळ्यांनी करावा आपल्या पिकासाठी.
आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे गेरवा, करपा आणि जो केवडा म्हणतो आपण डावणी, तर याचा प्रादुर्भाव कांदा झाला, आता सध्या कांद्याचं पीक आहे, तर याच्यासाठी जे करपा येतोय, निळा करपा, जांभळा करपा, तर याच्यासाठी सगळ्यात जास्त बेस्ट असं जैविक पद्धतीने ब्ल्यू कॉपर तयार करून आपण याची फवारणी कांद्याच्या पिकावर घेऊ शकतो. धन्यवाद.